हे एअरपोर्ट लगत असणार गाव आणि त्या गावाचा परिसर पाहिलं तर सव्वीसशे हेक्टर मध्ये हे गाव साहेब आहे आणि त्या गावाचे जर लोकसंख्या पाहिली तर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनची गरज आहे अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडलेला आहे मुळातच पुण्यामध्ये या ज्या काही घटना झालेल्या आहेत या जर आपण बघितल्या तर साधारणपणे या घटनांमध्ये जे काही गेल्या तीन वर्षातले आपण गुन्हे बघितले किंवा फेब्रुवारी पंचवीस पर्यंत बघितले तर या घटनांमध्ये जवळपास अशा नऊ घटना एकूण झालेल्या आहेत या नऊ घटनांमध्ये एकोणीस आरोपी आहेत पण या एकोणीस आरोपींपैकी तेरा आरोपी हे विधी संघर्षित बालक आहेत म्हणजे हे सोळा वर्षाचे पंधरा वर्षाचे अशा प्रकारचे त्यामुळे मला असं वाटतं की माध्यमही कोयता गँग कोयता गँग याचं महिमामंडन मंडन करतायत कुठली गँग बिंग नाही आहे हे काही मुलं आणि मग ते टीव्हीवर येतं आणि मग ते लहान मुलांना चांगलं वाटतं मग ते कोयता घेऊन त्या ठिकाणी अशा प्रकारचं हे जे काही करतायत तर या संदर्भात आता आपण एक महत्वाचं त्या ठिकाणी एक दिशा नावाचा प्रोग्राम सुरू केलेला आहे की ज्या प्रोग्राममध्ये अशा प्रकारचे जेवढे ज्युएनल ऑफेंडर आहेत म्हणजे अनफॉर्च्युनेटली पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अशा प्रकारच्या तोडफोडीमध्ये साठ सत्तर टक्के हे सगळे ज्युएनल ऑफेंडर्स आहेत हे सगळे विधी संघर्षित बालक आहेत म्हणजे कुठेतरी आपल्याला दादा म्हणून एस्टॅब्लिश व्हायचं आहे कि किंवा आपण काहीतरी थ्रील करतोय कुठलाही दुसरा मोटिव्ह नाही त्याच्या पाठीमागे या सगळ्या नऊ गुन्ह्यांमध्ये अशा प्रकारचाच त्याच्या पाठीमागचा मोटिव्ह आहे त्यामुळे आता या, या संदर्भात एक दिशा नावाचा प्रोग्राम देखील आपण सुरू केलेला आहे की ज्याच्यामध्ये हे जेवढे ज्युएनाइल ऑफेंडर्स आहेत यांचं यांना फुटबॉलचं प्रशिक्षण देणं वेगवेगळं प्रशिक्षण देणं अतिशय चांगल्या प्रकारे त्यातले आता अनेक लोक रिहॅबिलिटेट देखील झालेले आहेत पण ही निश्चितपणे एक चिंतेची बाब आहे की पंधरा सोळा वर्षाची मुलं कुठला तरी कोयता हातात घेतात आणि त्या ठिकाणी आणि मग लगेच त्याला कोयता गँग म्हटलं की त्यांना अजून काहीतरी आपल्याला खूप मोठे आपण दादा झालोत दा असं त्या ठिकाणी वाटतं तर मला असं वाटतं की याकडे आपलं निश्चितपणे लक्ष आहे आणि याच्यामध्ये साधारणपणे पुण्याचं संपूर्ण आता जो काही वाढता भाग आहे हा बघता पहिल्यांदा एका झटक्यात पुण्याला सात पोलीस स्टेशन आपण नव्याने मंजूर केलेले आहेत कारण आपण म्हणतो ते खरं आहे की एकेका पोलीस स्टेशनची हद्द ही इतकी मोठी झाली होती की त्याच्यामुळे ते कंट्रोल करणं देखील कठीण होतं त्यामुळे खराडी वाघोली नांदेड फाटा आंबेगाव काळेपट्टण फुरसुंगी बाणेर असे सात पोलीस स्टेशन हे नव्याने आपण सुरू केल्यामुळे आता पोलीस स्टेशनची हद्द जी आहे ती देखील लिमिटेड झालेली आहे त्यामुळे निश्चितपणे मला असं वाटतं की जे काही पोलिसिंग आहे याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी फायदा होईल दुसरं पुण्यातलं सीसीटीव्हीचं नेटवर्क हे अधिक बळकट करण्याचा आपला प्रयत्न आहे कारण शेवटी हे सगळे सापडतात कुठे हे काही फार गुन्हेगार आहेत असं नाहीये त्यामुळे हे सीसीटीव्हीत सापडतात लगेच पकडले जातात आणि मग त्यांना आपल्याला विधी संघर्षित बालक असल्यामुळे त्यांना आपल्याला सुधारगृहात पाठवावं लागतं त्यांचं रिहॅबिलिटेशन करावं लागतं आणि म्हणून मुळातच अशा प्रकारे एक गोष्ट अजून याच्यामध्ये चा चांगली झालेली आहे की आता हा जो नवीन भारतीय न्याय संहिता झालेली आहे या भारतीय न्याय संहितेने जे काही गुन्हेगार असतात किंवा जे काही सराईत असतात या लोकांनी जर एखाद्या विधी संघर्षित बालकाला किंवा अठरा वर्षाच्या खालच्या एखाद्या मुलाचा उपयोग एखाद्या क्राईममध्ये केला तर त्यांनी स्वतः तो क्राईम केला असं समजून त्याच्यावर आता आपल्याला कारवाई करता येते नवीन कायद्याप्रमाणे त्यामुळे ही जी आता प्रवृत्ती बळावली होती की लहान मुलांना एम्प्लॉय करायचं आणि त्यांच्याकडनं क्राईम करून घ्यायचा जेणेकरून त्यांना आपल्याला जेलमध्ये टाकता येत नाही शिक्षा देता येत नाही याच्यावर आता या नवीन कायद्यामुळे एक आपल्याला चांगलं माध्यम मिळालेलं आहे त्यामुळे अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये जर त्यांचा कुठल्याही व्यक्तीशी संबंध निघाला किंवा कुठल्याही व्यक्तीने अबेटमेंट आहे उचकवलेला आहे एम्प्लॉय केलेला आहे सांगितलेलं आहे असं सांगितलं तर त्या व्यक्तीने तो गुन्हा केला आहे असं समजून त्याच्यावर आता कारवाई आपल्याला करता येते ती कारवाई देखील आपण सुरू केलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे संदर्भात राज्य सरकार पूर्णपणे सजग आहे